खडकवासल्यातून 45,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानंतर काय नेमकी परिस्थिती हे पाहणी करण्यासाठी तुम्ही स्वतः आला होतात. काय सध्याची सगळी परिस्थिती बघायला मिळते, काय या निमित्तानं आवाहन करा?
नाही, सकाळी जे आहे, सकाळी देखील मी काल संध्याकाळपासून ज्यावेळेस आम्हाला अलर्ट मिळाला तेव्हापासून महापालिकेच्या यंत्रणेनं सगळ्या लोकांना अलर्ट केलेलं आहे. सकाळी काही व्यक्तींना मी देखील स्वतः त्या बिल्डिंगमध्ये जाऊन त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या काय अडचणी आहेत, कुणाचं काय आजारपण आहे, तर त्याच्याकरता महापालिकेनं हॉस्पिटलमध्ये मोफत सुविधा त्यांना दिलेली आहे आणि त्या काही फॅमिलीज गेल्या. आता ज्यावेळेस मी त्याच्यानंतर खडकवासला डॅमवर गेल्यानंतर आणि तिथल्या चीफ इंजिनियर जे इरिगेशनचे आहेत त्यांच्याशी मी चर्चा केली. त्या चर्चेमध्ये असं लक्षात आलं की तिथं साधारणतः 48,000 क्युसेक्सचा त्या ठिकाणी येवा आहे, इनफ्लो आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी 45,000 क्युसेक्सनं पाणी ज्या खाली सोडायचा निर्णय 5 वाजता घेतला. तो घेतल्यानंतर साधारणतः 5 वाजता तो निर्णय घेतल्यानंतर त्यांनी जे विसर्ग चालू केल्यानंतर जे आहे की या ठिकाणी काय पाण्याची परिस्थिती आहे ती पाहण्याकरता मी आलो. आता काही फॅमिलीज निघालेल्या आहेत, तर आता सध्या परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे.
जिथे आपण स्थलांतरणाची व्यवस्था केली आहे, राहण्याची साधारण किती शाळांमध्ये व्यवस्था आहे, कशी व्यवस्था केली आहे पाणी?
नाही, याच्यामध्ये जे आहे की आपण सन सिटी हॉल आहे, त्याचबरोबर अंगणवाडी आहे, त्याचबरोबर जे काय आमचं मनोरंजनाचं जे आहे त्या ठिकाणी आम्ही व्यवस्था केलेली आहे. मात्र या ठिकाणच्या ज्या व्यक्ती आहेत त्या प्रत्येकाला आम्ही विचारणा केली, त्यांचे जे काय नातेवाईक आहेत, त्यांचे मित्र आहेत, त्यांच्याकडे ते शिफ्ट झालेले आहेत. प्रिलिमिनरी आज दुपारी आम्ही साधारणतः एक या ठिकाणी जे आहे की आम्ही जवळजवळ 500 फूड पॅकेट्स वगैरे त्या ठिकाणी दिलेले होते. प्रत्येकाची विचारणा करण्याकरता महापालिकेचा मदत कक्ष या ठिकाणी आहे आणि मदत कक्षानंतर ज्यांना ज्यांना आपण रेस्क्यू केलेला आहे, ज्यांना बाहेर काढलेलं आहे, त्यांना विचारून आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाठवलं आहे.
सतत आवाहन केलं जाते नागरिकांना ज्यांच्या सोसायट्यांमध्ये पाणी आहे बाहेर येण्यासाठी, काही लोक ऐकत नाही आहेत, कसं हे सगळं अवघड वाटतंय?
नाही, याच्यामध्ये जे आहे की आता आम्ही जे आहे की अलर्ट सिस्टीमने त्यांना सांगितलेलं आहे. अजून काही जणांना जे आहे की असं वाटतं की तेवढं पाणी येणार नाही. आत्ता देखील आम्ही अलर्ट सिस्टीम केल्यानंतर जे आहे की आता त्यांच्या लक्षात आलं की पाणी आता याच्यापर्यंत पार्किंगच्या वरपर्यंत आलेलं आहे. अशा परिस्थितीत आमच्याकडे आर्मीचे एक कॉलम आहे, म्हणजे साधारणतः 100 जवान आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, तर त्या माध्यमातून काढतो आहे. काही जणांच्या ज्या अडचणी होत्या की जो पूर्वीचा अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावर त्यांना वाटायचं की पाणी येणार नाही, मात्र प्राप्त परिस्थितीमध्ये जे धरण क्षेत्रामध्ये जे पर्जन्यमान आहे आणि तिथं येणारा जो इनफ्लो आहे त्याच्यानुसार धरणाच्या जे इरिगेशन डिपार्टमेंट निर्णय घेतं त्याच्याप्रमाणे जी खालची जी मदतीची आणि बाकी इतर ज्या सुरक्षिततेच्या उपाययोजना करायची ते महापालिका करत असते. त्याच्यामुळं आता सध्या परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. तर आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्यांना आवाहन करून जे आहे की आम्ही सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे.
घाटमाथ्यावर जो पाऊस पडतोय त्यातून विसर्ग वाढवला जाऊ शकला तशी शक्यता वाटली. रात्री मग लोकांना बाहेर काढणं कठीण जाऊ शकतं, म्हणून आता आवाहन कराल का की जे लोक अजूनही बिल्डिंगमध्ये आहेत, ज्यांच्या सोसायट्यांमध्ये पाणी आहे, त्यांनी बाहेर आलं पाहिजे आणि जिथे पालिकेने व्यवस्था केली ऑलरेडी तिथे गेलं पाहिजे?
हो, जरूर. मी तर आव्हान काल सायंकाळपासून करतो आहे, कारण का हा परिसर जो आहे एकतानगर, निंबजनगर, विठ्ठलनगर हा या ठिकाणी जे आहे की जर त्या ठिकाणी यावेळेसचं पर्जन्यमान फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे आहे की पानशेत, वरसगाव, टेमघर आणि खडकवासला ह्या धरणाच्या साखळीमध्ये जे आहे की इनफ्लो जास्त आहे आणि त्याच्याकरता जे इरिगेशनच्या नॉर्म्सप्रमाणे जो आहे त्यांना तो विसर्ग करावा लागणार आहे. तर माझं अधिकचं आव्हान आहे की महापालिकेची टीम 24/7 या ठिकाणी आहे, कधीही सांगा, आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याकरता इथं आम्ही याची जी टीम आहे आर्मीची टीम कायम इथं तैनात केलेली आहे.
नक्कीच. धन्यवाद सर पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.